तर नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील तत्सम जे काही लाभार्थी आहेत सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांना नोव्हेंबरचा हप्ता आलेला नाही आहे. मी काय सांगताय ते व्यवस्थित ऐकून घ्या. संजय गांधी निराधार योजनेमधील नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो हजारो लाभार्थ्यांना मिळालेला नाही आहे. काहींना पंधराशे रुपयेच मिळालेले आहेत आणि काहींना तर पा पाचशे पाचशे रुपयेच मिळालेले आहेत. तर मग असं का सरकार करते तरी काय? डी बी टी ॲक्टिव्ह झालेले आहे, कागदपत्र सर्व ओके दिलेली आहेत, तरीही त्यांचा हप्ता नोव्हेंबरचा आलेला नाही आहे. यामागचं कारण काय, नेमकं काय आहे, सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, सदोतीस कॉलम भरताना होणारी दमछाक ही का होते आहे, हजारो लाभार्थी लाभापासून वंचित का राहिलेले आहेत, सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, नोव्हेंबरचा हप्ता जो आहे आधीच खूप उशिरानं सरकारनं टाकलेला आहे. वीस ते पंचवीस दिवस झाल्यानंतर हा हप्ता आपल्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात झाली. त्यामध्ये सुद्धा काहींनाच हे पैसे मिळालेले आहेत आणि अजूनही हजारो लाभार्थी असे आहेत की या लाभापासून वंचित राहिलेले आहेत. तर मग हा हप्ता नेमका का आला नाही, सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मला अशा खूप साऱ्या कमेंट्स आल्या आहे की ज्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की आम्हाला अजूनही नोव्हेंबरचा हप्ता आलेला नाही आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यातून कमेंट्स आलेले आहेत की आम्हाला अजूनही नोव्हेंबरचा हप्ता आलेला नाही आहे. काही जणांना आलेला आहे आणि अजूनही हजारो लाभार्थ्यांना हा हप्ता आलेला नाही आहे. नेमकं काय झालं आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा, त्यामध्ये आता एक बातमी पालघर जिल्ह्यामधून येत आहे. शासनाकडून पारदर्शक कारभार आणि गतिशीलपणा दाखवण्याच्या अट्टहासापायी अनेक योजनांचे तांत्रिकीकरण करण्याचा प्रयत्न असतो. मात्र आता संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत येणाऱ्या विविध योजनेपासून पालघर जिल्ह्यातील लाखो लाभार्थी वंचित राहिलेले दिसून येत आहेत. पालघर जिल्ह्याची ही बातमी आहे आणि या पालघर जिल्ह्यामध्येच लाखो लाभार्थी वंचित आहेत नोव्हेंबरच्या हप्त्यापासून. तर पुढे बघा, आजवर या योजनेच्या लाभा लाभार्थ्यांना तहसील कार्यालयामार्फत आपल्या बँक खात्यात रक्कम दिली जात होती. मात्र आता नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून डी बी टी पद्धतीने हे पगार जाणार असल्याने यासाठी या संबंधी पोर्टलला नव्याने माहिती भरावायची असल्याने लाभार्थ्यांकडून तब्बल सदोतीस कॉलममध्ये माहिती मागवली जात आहे. यामुळे ही कागदे जमवताना विधवा, वयस्कर अशा महिलांची अतिशय तारांबळ उडत आहे. तर ही कागदे जमवता जमवता आजवर अनेकदा कार्यालयाच्या पायऱ्या झिजवल्या झिजवाव्या लागत आहेत. यामुळे आधीच niradhar असलेल्या महिला आणि पुरुष लाभार्थ्यांना या कागदांसाठी अधिकचा आर्थिक भार आणि मानसिक शारीरिक त्रास सहन करावा लागत असल्याने niradhar योजनेचे लाभार्थी बेजार झाल्याचे जिल्ह्यात दिसून येत आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना अंतर्गत श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, विधवा महिलांसाठीच्या योजना, अपंगांसाठीच्या योजना अशा सर्व योजनांचा यामध्ये समावेश होतो. या संदर्भात लाभार्थ्यांनी जेव्हापासून लाभ घेत आहेत तेव्हापासून म्हणजे अंदाजे वीस ते पंचवीस वर्षापासून आपली कागदपत्रे जमा करून हा लाभ आतापर्यंत ते घेत आले आहेत. मात्र शासनाने हा लाभ थेट खात्यात टाकण्यासाठी डी बी टी करण्यासाठी नव्याने अंमलबजावणी सुरू केलेली आहे. यासाठी लाभार्थ्यांना पुन्हा नव्याने हयात दाखला, पासबुक झेरॉक्स, मयत प्रमाणपत्र, अपंग सर्टिफिकेट अशा तब्बल सदोतीस निकषांची म्हणजेच की कागदपत्रांचं कागदपत्रांची पूर्तता करण्याचे मोठे आव्हान तयार झालेले आहे. अशाच वेळी नोव्हेंबरपासून आतापर्यंत यातील अनेक लाभार्थ्यांनी हे निकष पूर्ण केले आहेत. मात्र अतिशय गुंतागुंतीचे कागदपत्र कार्यालयात आणणे, पोहोचवणे, करणे यासाठी मोठा अवधी जात आहे. मात्र शासनाकडून याबाबत कोणताही मानवतावादी विचार न करता नोव्हेंबरपासूनच ही कागदांची पूर्तता न केलेल्या लाभार्थ्यांना लाभ देण्याचे बंद केल्याचे सुद्धा दिसून येत आहे. यामुळे गरीब, गरजवंत, अपंग, ज्येष्ठ नागरिक, विधवा महिला अशा नुसत्या मोखाडा तालुक्यातील आकडा पाहता हा दोन हजाराच्या आसपास आहे. मात्र किती लाभार्थी शिल्लक आहेत याचा निश्चित आकडा नसल्याने जिल्ह्यात लाखो संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी हे या लाभापासून वंचित असल्याचे विदारक चित्र दिसून येत आहे. तर बघा मित्रांनो, एकट्या पालघर जिल्ह्यातील मोखाडा जे तहसील आहे, तालुका आहे, या तालुक्यातीलच दोन हजार सुमारे दोन हजार लाभार्थी या लाभापासून वंचित आहेत असा आकडा समोर येत आहे. परंतु अजूनही फक्त या जिल्ह्याचा विचार करता लाखो लाभार्थी जे आहेत हे अजूनही लाभापासून वंचित आहेत. तर पूर्ण महाराष्ट्रामधील किती लाखो जे लाभार्थी आहेत या लाभापासून वंचित असणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणूनच मला सुद्धा कमेंट्स आलेले आहेत की सर आमचे अजूनही पैसे आलेले नाही आहेत, नोव्हेंबरचा हप्ता अजूनही आम्हाला मिळालेला नाही, कारण की अजूनही लाखो लाभार्थी जे आहेत यांना हा हे जे अनुदान आहे नोव्हेंबर महिन्याचं हे मिळालेलं नाही आहे. यामुळे आज घडीला प्रत्येक तालुक्यातील तहसील कार्यालयात अशा ज्येष्ठ महिला गर्दी करताना दिसून येत आहेत. प्रत्येक तालुक्यात दररोज शंभर ते दोनशे महिला तालुका मुख्यालयात येतात. अशा वेळी सदोतीस कॉलममध्ये भरावयाच्या माहितीतील एक जरी कागद शिल्लक राहिला तरी या महिलांना दुसऱ्या दिवशी पुन्हा कागदांची पूर्तता करण्यासाठी कार्यालयात यावे लागते. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो की किती किचकट प्रणाली सरकारनं सुरू केलेली आहे, किती सर्व niradhar बांधवांसाठी असे अजूनही एवढी किचकट प्रणाली किंवा एवढ्या निकष हे लाडक्या बहिणींना सुद्धा ठेवण्यात आलेले नाही आहेत. त्यांनासुद्धा दोन तीन निकषावर, पाच सहा निकषावरच त्यांचं जे अनुदान आहे किंवा त्यांचा जो हप्ता आहे तो त्यांना वेळेवर मिळतो आहे. परंतु संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थ्यांना मात्र खूप किचकट अशी निकष या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. सदोतीस कॉलममध्ये त्यांना भा-, माहिती भरावी लागत आहे आणि एक जरी कागदपत्र कमी पडला तर मग मात्र त्यांना पुन्हा परत परत जावे लागते आणि हा कॉलम भरताना खूप त्यांना टेन्शन येत आहे. तर अशा प्रकारे ही जी निकष आहेत सरकारनं खूप किचकट ठेवलेले आहेत आणि यामुळे सुद्धा लाभार्थ्यांना या लाभापासून वंचित राहावे लागत आहे. आता यामध्ये दोन प्रश्न पडले आहेत की आता हा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे हा आपल्याला नोव्हेंबर महिन्यातच म्हणजे या चार पाच दिवसातच येणार का, किंवा मग डिसेंबर महिन्यासोबत हा पैसा आपल्याला मिळणार? कारण की या अगोदरसुद्धा उदाहरण आहे, संजय गांधी निराधार योजनेमधील जे काही लाभ राहिलेला आहे तर ते थकीत लाभ सरकारनं कधीही टाकलेलं नाही आहे. या अगोदरसुद्धा सात ते आठ महिन्यापासूनचं जे थकीत अनुदान आहे ते लाभार्थ्यांना मिळालेलं नाही आहे. मागच्या महिन्याचे ऑक्टोबर महिन्याचे जे दिव्यांग बांधवांना हजार रुपये बाकी राहिलेले होते ते सुद्धा या महिन्यात दिलेले नाही आहेत आणि या महिन्यातसुद्धा अनुदान रखडलेलं आहे. तर मग आता सरकार हे अनुदान देणार की नाही यावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. तर प्रश्न असा पडतोय की सरकार नेमकं करतंय तरी काय? सरकार फक्त संजय गांधी निराधार योजना, ज्यांना की या योजनेमधील जो हप्ता आहे याची खरंच खूप गरज असते, त्यांना हा हप्ता वेळेवर देत नाही, तर मग सरकार करते तरी काय? सरकार आता फक्त काय निवडणुकीमध्येच मग्न झालेलं आहे की काय? त्यांना निराधारांची काही कदर आहे की नाही असं या ठिकाणी दिसून येत आहे. तर मग आता उपाय काय? तर आता पुन्हा आंदोलन करावं लागणार आहे का? बच्चूभाऊ कडूंना पुन्हा उपोषणाला बसावं लागणार आहे का? सरकार करते तरी काय? एकीकडे सरकार आश्वासन देते की आम्ही दिव्यांग बांधवांना अनुदान वाढ करणार आहोत, अनुदान वाढ केली ते सुद्धा एक हजाराचीच केली आणि त्यामध्ये सुद्धा हे पैसे वेळेवर मिळत नाही आहे. तर सरकारच्या मनामध्ये नेमकं चाललंय काय हे आता आपल्याला डिसेंबर महिन्यामध्येच क्लिअर होणार आहे. डिसेंबर महिन्यामध्ये जर आपल्याला मागच्या महिन्याचे म्हणजे की नोव्हेंबर महिन्याचा सुद्धा हप्ता आणि डिसेंबरचा हप्तासुद्धा दोन्ही जर आला तर ठीक आहे, अन्यथा आपल्याला थकीत अनुदान जे मिळणार आहे ते मिळणार की नाही यावर सुद्धा प्रश्न आहे की काय मग आता सर्व niradhar बांधवांना एक होऊन पुन्हा आंदोलन करावे लागणार का? बच्चू भाऊंना पुन्हा आंदोलन उपोषण करावं लागणार का? आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं नेमकं कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.